Navi Mumbai येथील Shirvane गावातील दिव्यांग व्यक्ती जीत किशोर पवार यांनी ठाणे लोकसभा सार्वत्रिक निवडणूकमध्ये Shirvane येथील मतदान केंद्रावर प्रत्यक्ष जाऊन मतदानाचा हक्क बजावला आहे. आम्ही शारीरिक व्याधीने त्रस्त असलो तरी आम्ही कोणापेक्षाही कमी नाही हे त्यांनी दाखवून दिले आहे. त्यांनी प्रत्यक्ष Shirvane येथील मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावल्यामुळे नवी मुंबईमध्ये त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. नवी मुंबईचे माजी महापौर जयवंत सुतार यांनीही त्यांचे कौतुक करून लोकशाही अधिक बळकट करण्यासाठी त्यांनी मतदानाचा हक्क बजावलेला असून सर्वच मतदारांनी येणाऱ्या काळामध्ये आपला मतदानाचा हक्क बजवावा अशा भावना देखील व्यक्त केल्या आहेत. याप्रसंगी त्यांच्या समवेत भाजप महिला मोर्चा अध्यक्षा माधुरी सुतार, समाजसेवक निर्मला सुतार, समाजसेवक जयेंद्र सुतार, किशोर पवार, वर्षा पवार, महेश पवार, समाधान पवार, जयेश पवार, समीर पवार, शंतनू पवार हे उपस्थित होते.